तिने भावाकडून सी टी व्हीमध्ये कैद आहे. मग तिच्याकडनं ती चैन मागितली, परत चैन मागितली, तिने चैन देण्याचा नकार केला. तिने
बोला.
मी पद्माकर चौधरी, माझा भाऊ सुरेंद्र पाटील. माझ्या भावाच्या विरोधात ज्या तरुणीने बलात्काराचा गुन्हा दाखल केला आहे, तिने माझ्या भावाच्या कार्यालयात येऊन पहिला अंगठी चोरी केली, मग दुसऱ्या तिसऱ्या दिवशी येऊन परत तिने चैन चैन चोरी केली. ते सी सी टी व्हीमध्ये कैद आहे. मग तिच्याकडनं ती चैन मागितली, परत चैन मागितली, तिने चैन देण्याचा नकार केला. तिने भावाकडून तीस लाख मागितले, भावाने तीस लाख देण्याचे नकार केले नकार केले त्यामुळे मग तिने ते बलात्काराचा गुन्हा दाखल केला. आम्हाला फक्त न्याय मिळावा माझ्या भावाला, हीच माझी विनंती.